नमस्कार, स्वागत आहे तुमचे अजून एका छानशा रेसिपीमध्ये. म्हणतात ना, चहाला वेळ नसते पण वेळेवर चहा हवाच. तर आता थंडीचे दिवस आहेत, म्हणूनच मी आज दाखवणार आहे मस्त असा चहाचा मसाला. त्यासाठी इथे मी 20 ते 25 हिरव्या वेलच्या घेतल्या आहेत, 10 लवंगा घेतल्या आहेत, 10-12 दालचिनीचे तुकडे घेतले आहेत, 7 ते 8 काळी मिरी घेतली आहे, पाव जायफळ घेतले आहे आणि 4 तमालपत्रे घेतली आहेत. सुंठ इथे मी 4 ते 5 तुकडे घेतले आहेत अर्धा इंच जाडीचे. काळी मिरी आणि लवंग चवीला तिखट असल्यामुळे तुम्ही ते इथे मोजूनच घ्या, म्हणजे मसाला एकदम स्ट्रॉंग होणार नाही. आता इथे महत्त्वाचा पदार्थ म्हणजे तुळशीची पाने. इथे मी 20 ते 25 तुळशीची पाने घेतली आहेत. तुळशीच्या पानांचे फायदे तर तुम्ही सगळेच जाणता. आणखीन आता थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे सर्दी खोकल्यावर एकदम रामबाण उपाय आहे तुळशीची पाने. म्हणूनच इथे मी 25 ते 30 तुळशीची पाने घेतली आहेत आणि आता एका पॅनमध्ये घालून ती छान अशी बारीक गॅसवर भाजून घ्यायची आहेत कुरकुरीत होईपर्यंत. पानांमध्ये मॉइश्चर अजिबात राहता कामा नये, म्हणजे आपला मसाला भरपूर दिवस टिकेल. ही पहा, अशी कुरकुरीत मस्त अशी पाने करून घेतली आहेत मी. हे पहा, हाताने चुरगळल्यावर अगदी छान तुटत आहेत. आता आपण इतर पदार्थ छान असे गरम करून घेऊ. प्रथम मी वेलची छान अशी बारीक गॅसवर भाजून घेणार आहे. हे पदार्थ छान असे भाजून घेतल्यामुळे मिक्सरला त्याची छान अशी पावडर होते. आयुर्वेदामध्ये मसाल्याचे पदार्थ किती औषधी आहेत ते तुम्हाला माहीतच असेल. त्यामधली एक वेलची. आणखीन वेलचीचा स्वादसुद्धा अगदी रिफ्रेशिंग असतो. वेलची छान अशी गरम झाल्यानंतर दालचीन, लवंग, काळे मिरी, जायफळ, तमालपत्र हे सर्व पदार्थ एकदमच घालायचे आहेत आणि एकदम बारीक गॅसवर 4 ते 5 मिनटं भाजून घ्यायचे आहेत. हे पदार्थ अगदी बारीक गॅसवरच भाजायचे आहेत. जर का हे पदार्थ थोडे जरी करपले, मसाल्याला स्वाद चांगला येणार नाही, त्यामुळे आपल्या चहाला सुद्धा स्वाद चांगला येणार नाही. त्यामुळे मसाले छान असे न करपवता भाजून घ्यायचे आहेत. आता हे सर्व मसाले भाजून झाल्यानंतर त्यामध्ये सुंठेचे तुकडे घालायचे आहेत, ते सुद्धा बारीक गॅसवर मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. सुंठ जास्त वेळ भाजायची नाही, नुसती गरम करून घ्यायची आहे 1 मिनिटभर. आता इथे सुंठसुद्धा छान अशी गरम झाली आहे. आता हा सर्व मसाला एकत्र करायचा आहे आणि अर्धा तासासाठी थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. ह्या चहाच्या मसाल्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. आता हा मसाला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असा दळून घेणार आहे बारीक होईपर्यंत. हे पहा, आता इथे मसाला आपला छान असा दळला गेला आहे आणि याचा घरभर असा सुगंध सुटला आहे. सगळे पदार्थ गरम करून घेतले असल्यामुळे मसाला एकदम असा बारीक वाटला गेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशाच साध्या, सरळ आणि अचूक प्रमाणबद्ध रेसिपी पाहण्यासाठी माझ्या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. हा पहा, मसाला इथे छान असा दळून झाला आहे, तुम्ही पाहू शकता. कलरसुद्धा एकदम मस्त आला आहे. आता हा मसाला एका एअरटाईट बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. आता हा मसाला 2 ते 3 महिने आरामात चांगला राहतो.
आता हाच मसाला वापरून मस्त असा आपण चहा करणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर एका पातेल्यामध्ये अर्धा कप पाणी घेतले आहे आणि त्यामध्ये 1 चमचा साखर घातली आहे. साखर आणि चहा पावडरचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणखीन 1 चमचा चहा पावडरसुद्धा घातली आहे. आता हे मिश्रण बारीक गॅसवर छान असे उकळून घ्यायचे आहे आणि चमच्याने सतत ढवळत राहायचे आहे, म्हणजे त्यातील साखर लवकर विरघळली जाईल. हे पहा, इथे आता चहाला छान अशी उकळी आली आहे. आणखीन त्यातील चहा पावडर पण मस्त अशी उकळली गेली आहे आणि चहाला कलरसुद्धा मस्त आला आहे. आता त्यामध्ये अर्धा कप दूध घालायचे आहे किंवा दूध तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा घालू शकता, पण इथे मी अर्धा कप पाणी घेतले आहे म्हणून अर्धा कप दूध घालत आहे. दूध घातल्यानंतर पुन्हा जरा छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. चहाला कलर किती मस्त आला आहे तुम्ही पाहू शकता. नवीन शिकणाऱ्यांसाठी ही चहाची रेसिपी नक्कीच उपयोगी पडेल. या चहाच्या मसाल्यामध्ये औषधी गुणधर्म असल्यामुळे हा चहासुद्धा आयुर्वेदिकच होतो. म्हणजे पहा ना, सुंठीमुळे कफाचा त्रास कमी होतो, वेलचीमुळे ॲसिडिटी कमी होते, आणखीन पचनशक्तीसुद्धा वाढते. आणखीन लवंगा बॅक्टेरिया प्रतिबंधक आहेत. काळे मिरीमुळे वाताचा त्रास कमी होतो. असे प्रत्येक पदार्थामध्ये काही ना काही गुणधर्म आहेत. आता इथे मी 1 कप चहासाठी पाव चमचा मसाला घातला आहे. 1 कप चहासाठी एवढा मसाला पुरेसा होतो. हे पहा, मस्त असा आता इथे गरमागरम चहा तयार आहे. माझ्या रेसिपी आवडत असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. रेसिपी पाहिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आता भेटू पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.